9 ऑगस्ट रोजी प्रहार संघटना चांदूर बाजार तर्फे नानोरी शहीद स्मारक पांडुरंग यशवंत दिंडेकर 1943 मध्ये देशासाठी शहीद झाले. त्यानिमित्त त्यांच्या शहीद स्मारक येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून क्रांतिदिन साजरा करण्यात आला व राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते फोटोचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले व त्याबरोबर प्रहार संघटनाची स्थापना शहीद स्मारक येथून झाली होती. यावेळी राज्यमंत्री बच्चू कडू, बबलू जवंजाळ, अनिल चौधरी, संतोष किटुकले, मुन्ना बोंडे, रणजित देशमुख व चांदूर बाजार येथील सर्व प्रहार कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर हे गाव शहीदांचं गाव आहे. पांडुरंग दिंडेकर स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये याच ठिकाणी त्यांनी क्रांती करून शहीद झाले, त्याच्यामुळे ते औचित्य आम्ही साधलं. 9 ऑगस्ट क्रांती दिनसुद्धा आहे, आदिवासी दिन पण आहे. तीनही गोष्टीचं औचित्य साधून एक नवीन क्रांतीचं पाऊल या माध्यमातून प्रहारला टाकायचं आहे आणि त्याची नोंदणी आपण आजपासून सुरुवात करतो आहे. मी माझा पहिला अर्ज आज नोंदणीचा मी सुद्धा भरलेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्याला ज्याला प्रहार हवं असं वाटतं आणि प्रहारचं अस्तित्व ज्याला मान्य आहे, अधिक सेवा आणि सर्वोत्तम देशप्रेम या एका संकल्पनेतून प्रहारच्या नोंदणीमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि त्याची सुरुवात आज आम्ही केली आहे. त्या निमित्तानं मी सर्वांना आवाहनसुद्धा करतोय, जिथे जिथं प्रहारी आहे त्यांनी हा सदस्य अर्ज भरून 15 ऑगस्टचा पहिला टप्पा अधिक मजबूतीनं पूर्ण करावा असं सुद्धा आवाहन.
अवघ्या महाराष्ट्राची सुरुवात प्रहार जनशक्ती पक्षाच्या सदस्य नोंदणीची सुरुवात या चांदूर बाजार तालुक्यातून नानोरी येथील शहीद स्मारकापासून सुरुवात झालेली आहे. तरी या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी गावंडे, अनिलजी चौधरी व बल्लूभाऊ जवंजाळ व संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू व सर्व प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. व इथूनच आज अवघ्या महाराष्ट्रात या पक्ष नोंदणीची सुरुवात झाली. 9 ऑगस्ट क्रांती दिन बच्चूभाऊचे विचारच या क्रांतीचे विचार आहे, त्या औचित्य साधून त्यांच्या पक्षाची सुरुवात आज इथून झाली. त्यानिमित्त मी सर्वांचे आभार मानतो व पुढील ही मोहीम अवघ्या महाराष्ट्रभर यशस्वी पार पडेल हे सर्वांकडून अपेक्षा करतो.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.